पालकमंत्री hasan mushrif यांच्या सांगण्यावरून आमच्या कार्यकर्त्यांवर कारवाई करत असाल तर मीही छत्रपती आहे, अशा शब्दांत माजी खासदार sambhajiraje छत्रपती यांनी पोलिसांना सुनावले. येथील कुमार शाळेजवळील एका बूथवर कार्यकर्ते पक्षाचे झेंडे लावून मतदारांना मतदार यादी क्रमांक देत होते. त्याला दुसऱ्या गटाने आक्षेप घेतल्यानंतर वादावादी वाढल्याने पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करीत 3 कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. ही माहिती मिळताच sambhajiraje घटनास्थळी आले. त्यांनी सुनावल्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांना सोडून दिले. कुमार शाळेजवळ एका पक्षाचे कार्यकर्ते बूथ लावून मतदारांना सेवा देत होते. त्यांनी बूथवर पक्षाचे चिन्ह असलेले झेंडे लावल्याच्या मुद्द्यावरून दुसऱ्या गटाने आक्षेप घेतला. कार्यकर्त्यांचा घोळका केला जात असल्याचाही त्यांचा आरोप होता. या मुद्द्यावर दोन्हीकडून वादावादी सुरू झाली. दुसऱ्या गटाच्या बूथवर उमेदवाराच्या फोटोसह प्रचार फलक लावलेला होता. तो काढा मग आम्ही झेंडे काढू, असा पवित्रा त्यांनी घेतला. वाद वाढत चालल्याचे समजताच पोलीस दाखल झाले. तरुणांनी तेथील फलक काढण्याची मागणी करताच पोलिसांनी 3 तरुणांना ताब्यात घेतले. काही वेळाने माजी खासदार sambhajiraje छत्रपती तेथे दाखल झाले. त्यांनी पोलिसांच्या दुटप्पीपणाबद्दल नाराजी व्यक्त केली. मुश्रीफांच्या सांगण्यावरून कार्यकर्त्यांना ताब्यात घेणार असाल तर आम्हालाही विचार करावा लागेल, असे पोलिसांना सुनावताच त्यांनी या कार्यकर्त्यांना सोडून दिले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.